की केंद्राचा दबाव आहे, त्याच्यामुळे हिंदी सक्ती करण्याचा प्रयत्न सरकारकडून केला जातोय.
तुम्ही केंद्राचं जर शासन निर्णय बुकलेट बघितलं, त्याच्यामध्ये त्यांनी आहे का ते बोलवा, तुम्हाला ते बुकलेट दाखवतो. त्याच्यामध्ये कुठेही अमुक भाषा घ्या असं बंधनकारक कुठेही नाही. तुम्हाला मी ते पुस्तिका दाखवतो.
साहेब, पण मराठीचं हिंदीकरण होतंय असं वाटतंय का?
दादा, पण प्रश्न असा येतो याच्यामध्ये की एकूणच
मराठीचं हिंदीकरण केलं जात आहे आणि हे सगळं जाणीवपूर्वक होत आहे.
नाही.
माझी आपल्याला विनंती आहे, इतर सर्व माध्यमांमध्ये मराठी बंधनकारक करतो आहोत आपण, हा विषय आम्ही हायलाइट का नाही करत? देश पातळीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला जाणार आहे, हे आम्ही हायलाइट का नाही करत? गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र गीत प्रत्येक माध्यमाच्या शाळेमध्ये गाणं बंधनकारक. आणि जसं आपण बोलले की मराठी भाषा शिकवणं, गर्जा महाराष्ट्र माझा हे राज्यगीत, राष्ट्रगीताच्या नंतर सन्मानजनक गाणं, जे शाळा याचा अंमलबजावणी करणार नाहीत त्यांना समज दिली जाईल, नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. माझी विनंती आहे, हे सुद्धा सकारात्मक विषय आहेत ना.